कोणत्याही प्रकारचा कट्टरतावाद संविधानाला अपेक्षित नाही. भेदभाव विरहित समाज निर्मितीसाठी सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे. आपली जात धर्म घरात ठेवला पाहिजे. समाजात वावरताना संविधानाला अपेक्षित असणारी समानता आणि संविधानिक मूल्य जीवन जगण्याचा आधार बनवली पाहिजेत, असं प्रतिपादन ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी केलं. इचलकरंजी इथं नागरिकांसाठी संविधान या विषयावर ते बोलत होते. इचलकरंजी इथं देशभक्त बाबासाहेब खंजिरे यांच्या जन्मशताब्दीनिमित्त राहुल खंजिरे फाउंडेशन आणि समाजवादी प्रबोधिनीच्या वतीनं ॲडव्होकेट असीम सरोदे यांचं नागरिकांसाठी संविधान या विषयावर व्याख्यान झालं. इचलकरंजीतील सामाजिक आणि धार्मिक सौहार्द बिघडणार नाही यासाठी राहुल खंजिरे फाउंडेशनच्या माध्यमातून समाजामध्ये संविधानिक मूल्यांची पेरणी करण्याचं काम करत असल्याचं माजी नगरसेवक राहुल खंजिरे यांनी सांगितलं. तर संविधानाचा जीवनावश्यक विचार राजकारणातून वाहून जाऊ लागलाय. कट्टरवाद हा संविधानाला मुळीच मान्य नाही. त्यामुळे असे लोक ओळखून त्यांना राजकारणातून हद्दपार करा आणि संविधानाचा विचार जपणाऱ्यांना निवडून आणा. जे पक्ष संविधानाची चौकट मोडून काढण्याचा प्रयत्न करतायत त्यांना ठाम नकार दिला पाहिजे आणि युवा वर्गानं राजकीय पक्षांची नैतिकता तपासूनच मतदान केलं पाहिजे, असं प्रतिपादन ॲडव्होकेट सरोदे यांनी केलंय.
आरक्षणाचं राजकारण जेव्हापासून झालेलं आहे तेव्हापासून आरक्षणाच्या संदर्भातले विचार हे कलुषित होताना, आक्रमक होताना आणि कधी कधी इतरांचे डोके फोडणारे विचार होताना आपल्याला दिसतात. आरक्षणाचा उद्देश तो नाही. संविधान अत्यंत निर्लेप आहे. संविधान अत्यंत साधेपणाने करण्यात आलेलं आहे. संविधानामध्ये सगळ्यांना संधी मिळाली पाहिजे हा चांगला विचार आहे आणि त्यासाठी जातनिहाय जनगणना झाली पाहिजे हा एक मार्ग आहे. हा एक मार्ग आहे की जातीच्या आधारे आपल्याला वर्गीकरण करताना कोणाकोणाला आपल्याला प्राधान्यक्रमाने आरक्षण द्यायचं आहे, सवलती द्यायच्या आहे, याचा विचार करण्यासाठी जातनिहाय जनगणना आवश्यक आहे. ते मात्र सरकार करताना दिसत नाही.
आरक्षणाच्या राजकीय विचारामुळे आरक्षणाबाबत आक्रमकता वाढली आहे. यासाठी जातनिहाय जनगणना एक सुकर मार्ग असल्याचंही ॲडव्होकेट सरोदे यांनी नमूद केलं. व्याख्यानाला प्रताप होगाडे, मदन कारंडे, माजी आमदार राजीव आवळे, जयकुमार कोले, शामराव कुलकर्णी, प्रसाद कुलकर्णी, भरमा कांबळे, अब्राहम आवळे, बाबासो कोतवाल, सदा मालाबादे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर नागरिक उपस्थित होते.